लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
तर लहानुजी लीलामृत ग्रंथामध्ये अतिशय विस्तार झाला असता म्हणून तो हे बाकीचे प्रसंग आले नाही.
हं.
तर आज लहानुजी स्वानुभव या चॅनलच्या माध्यमातून हे प्रसंग संकलित होत आहे. तर तुम्ही तो जो तुमच्या आजीचा जो प्रसंग आहे तो प्रसंग सांगा.
हां हां
आईचा आईचा तुमच्या आईचा प्रसंग.
हां आमच्या आईले पण आम्ही इथंच आणलं मग.
हम्म.
तर आमच्याजवळच मग तू एकटं इथं राहून का करशील म्हटलं, तू आमच्याजवळच ते आईच्याच नावानं हे सर्व शेती वगैरे आम्ही त्याच्याच नावानं घेतली हे इथं.
बर. हो.
मग आई इथंच आमच्याजवळ वारलीत मग आई इथं. हां
आणि ते जे ज्या जागेवर राहत होते तुम्ही, ती जागा कशी होती?
हां हे जागा इथं होते आम्ही इथं. तर दररोज आम्हाला दररोज साप वगैरे हे दररोज दिवसाचे इथं इथं आम्ही प्रार्थना करताना तर साप असा फणी काढून इकडं ठाण्यात जात होतो. एवढं मोठं जनावर आम्ही मारत नाही म्हणत, पोलीस स्टेशनमध्ये जाऊ की आम्ही आम्ही तिथं पण आम्ही जाऊ प्रार्थना करता करता नि असा फणी काढून मग चुपचाप आपोआप चालला जाय
बाबाजीनं शेषाच्या रूपात दर्शन दिलं.
इथं. बा आम्ही टिनात राहिलो, टिनाच्या झोपडीत. बा महाराज पण टिनाच्या टिनच टाकून ठेवले आम्ही महाराजाले.
हा हा.
आता कडकड कडकड टिना हा हातले का बाबाजीच्या मंदिरात चाललं जायचे तिथं आतमध्ये.
असं.
आणि पुन्हा आमचं झोपडं होतं की नाही इथं एक, आणि इथं संत्र्याचा बगीचाच होते. तर मला मला सवय काय, लघवीला उठलं का बगीच्यात त्या मैदीचं झोपाट होतं, असं झोपाडा दरवाजा आतमध्ये लघवीला यायचं बगीच्यात. तर एक दिवस लख्ख प्रशात प्रकाश तिथं जा याचं पाखडचं झाड होतं, दिसला मला खूप. आम्ही बाहेर अंगणात झोपायचं होतं. मग आता कसं बा, तर लख्ख प्रकाश दिसला अडीच तीन वाजता. आणि मग ती एक बाई इकडे मला तुम्ही तू इकडे ये म्हणे. मी म्हणलो तू इकडे ये, मी आ आलो नाही इकडे तिकडं. तर म्हटलं तू इकडे ये. तर मग ते म्हणे मी इकडे मी लहानुजी महाराजाचं वास्तव्य आहे, मी इकडे येऊ शकत नाही म्हणे. तर मग मी मग ते मग मला एकदम याच्यासारखं कसं कसं वाटे, मी खूप बोंबल्याच्या देठापासून ओरडो. आम्ही सर्व बाहेरच झोपू, पंखा वगैरे लाईन काही नव्हते, सर्व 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 मंडळी आम्ही बाहेर. वहिनी वहिनी वहिनी, पण ऐकू कोणाला जाईल, मी बोंबलीचं. तर मग वहिनीने आवाज गेला, वहिनी अरे काहून ओरडतं नाही म्हणे. म्हटलं असं असं झालं, म्हटलं मला क कसं कसंच लागून राहिलं म्हणे.
हा.
म्हटलं आता आणि का खूप प्रकाश दिसला इथं. तर एक इथं म्हणजे असं मामा नाना याचा खून केला होता इथं. तर असं म्हणजे अदृश्य शक्ती तिथं इथं मामा भाषानं भाषानं मामाचा आणि त्याच्या पत्नीचा असं दोन खून झाले होते या याच्यामध्ये, या म्हणजे आमच्या कुपाच्या या बाजूनच.
असं असं. हा. ह्या भागात. अच्छा.
तर मग मी खूप लक्ष प्रकाश दिसला. तर म्हणे मी इकडे येऊ शकत नाही म्हणे, तुम्ही त्या कवाडीच्या आतमध्ये या म्हणे इकडे.
हो.
मी नाही आलो इकडे.
बाबाजी.
तर नाही म्हणे महाराजाचं वास्तव असल्यामुळे मी इकडे येऊ नाही शकत म्हणे.
हा. बाबाजीन ते जागा म्हणजे सगळं अक्षरशः त्या प्रसंगातून संरक्षण केलं तुमचं.
हा तर मी मी नाही आलो म्हटलं, मी मी आपल्या याच्यावर तू इकडे ये, ते म्हणे तू इकडे ये.
बरं, आणखी तो जो ज्या व्यक्तीला कोड झाली होती त्या कोडचा प्रसंग सांगा ना.
आता या कोड होती ना, आता तिला आता तो मग कसं तर हे कोड मिळतच नाही. ते आपला एच येत आपला आपला महाराज येत आपला ना अनाथवाडीचे साबळे महाराज म्हणून. तर ते म्हणत काही नाही, तो म्हणे याच्या बाबाजीचा अंगारा लावत जा म्हणे तू तर मंदिरातला.
बर. म्हणजे तुमच्या मंदिरातला? अच्छा.
तर त्याचा अंगारा लावता लावता एक महिन्यात पार खतम झाली ते कोड. आणि मग सब इन्स्पेक्टरनं दोही परती लग्न करून नेले वर वरुडच्या त्यानं, तेली समाजाची.
पहा, हा कोडचा कोडचा प्रसंग आहे की नाही हा? तर आमच्या भागामध्ये वर्धा जिल्ह्यामध्ये आता दादा गेले होते आजनसऱ्याला, भोजाजी महाराज आजनसर.
अजी आता ह्या हॉटेल आहे की नाही, हॉटेल आहे की नाही, तो आपला हॉटेल आहे पानठेला तर त्याला आता असाच म्हणे मी असं मला मिरगी येत होती म्हणे, मी कोणतंच काम करू शकत नव्हते. ह्या पानठेला आहे की नाही चालू तो आता तो कोणतंच काम करतो, कुठं क केव्हा पडेल असं माहीत नाही म्हणे.
हा.
तर वर्धेपाशीच कोणतं खेळ आहे तो इथं पानठेला आहे आपल्या चौकात. तर बाबाजीपाशी म्हणे मग म्हणे जा म्हणे म्हणे बाबाजी महाराजापाशी जा म्हणे, मग सांगितलं म्हणे त्याला. तर महाराजांना काही नाही म्हणे, डोक्यावर एक काळी मारली म्हणे मला, तर येशील तर येजो म्हणे लेका, पुन्हा नाही तर नको येऊ म्हणे. मग तेव्हापासून माझी मिरगी पार खतम झाली.
हा.
हे आपला ह्या मधूचा ड्रायव्हर, मधूचा ड्रायव्हर हो श्रीराम श्रीराम.
हा. अच्छा.
तर मी कोणतंच काम करू शकत नव्हतो म्हणे.
तर ते आता आपल्या संस्थांचे भक्त असेल ना?
हे इथंच आहेत हॉटेलचं अजून बंद करतच आहे त्याचं
हो हो. असं.
इथं. बाहेर महाराजचा खूप अनुभव आहे.
पाणी येतं आम्हाला तर आम्ही बाबाजीचा तर दोन तीन मिनिट तंबाखातली सुपारी नाही खा, पण बाबाजीचा चार वेळा तंबाखू खाल्ला बाबाजीचा.
तुम्ही
हो, नाही तर सुपारी मला सहन नाही होत त्याच्यातली, या तंबाखातली.
हे तर अनुभव बऱ्याचशा भक्तांना.
तर आम्ही जाव महाराजाच्या तिथं, अरे लवकर लवकर जा बरं, पाणी येते, बात बात पा पाणी येते बरोबर. मग तिथून पैदलच मग कधी किती वेळा खडक्यावर पाणी मागच्या शेतात पडतं पडताना दिसत, पण अंगामा आम्ही कधी ओलं होऊ नाही दिलं महाराजांना.
हो.
टाकर खेळतं हे खडका.
बरोबर. संपूर्ण म्हणजे तुम्ही तुमच्या दादांनी म्हणजे भक्तिभाव समर्पित केला बाबाजीले आणि त्याचं त्याचं फळ काय झालं की त्याचं हे सगळं फळ आहे असं आहे.
बाबाजीनं आमचं कुठंच काम अडू दिलं नाही. जी हा हा आमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण बाबाजीनं सर्व सर्व दिल्या त्याच्या कृपेनं.
तर आणि अजूनही करत आहे, अजूनही करत आहे.
हा, त्यानं सर्व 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 दिलं.
बरोबर.
हा, आता त्यावेळेस पैसा नसताना एवढी जागा मिळाली, क पैसा नव्हता.
तर
आता शेवटचा दिवस राहिला, कोण कोणी म्हणे पै इथं प्लाट पाडा म्हणे तुम्ही, आम्ही तुम्ही दोन प्लाट फुकट फ्रीमध्ये देतो म्हणे गाडगे मास्तर. तर म्हटलं नाही, म्हटलं आम्ही आम्ही नाही म्हणे, आम्ही पुढे.
हम्म.
तर मग आता पैसा नाही, शेवटची तारीख राहिली कसं. मग आमच्या बाजूनं ते बौद्ध समाजाचे होते ता ते हे का बा या पाचखडीचे, त्यानं म्हणे देऊन द्या म्हणे काकाजीला पैसे देऊन द्या म्हणे, किती पाहिजे. तर ते ज्या राजस्थानले जर चोरीच्या याच्यात जात होते तपासात, त्याने देऊन दिले.
हम्म.
मग त्याचे परत केले, पैसा नसताना.
हो. तर दादाजी तुम्ही जे काही बाबाजीचे प्रसंग सांगितले, स्वर्गीय नामदेवरावजी नाथे हे तुमचे मोठे बंधू आणि त्यांचाच हा सगळा विस्तार आज जो काही दिसतंय आपल्याला, तर तुम्ही दोघाही बंधूंनी जी सेवा केली आणि इमारत फळा आली असं म्हणावं लागत, तर त्याबद्दल जे काही अनुभव तुम्ही मला सांगितले यासाठी मी तुमचा आभारी आहो.
हे हा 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 जी हा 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 जी हा
जय गुरु, जय लहानुजी बाबा, समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज.